मिरजेतील खाजा शमना मिरासाहेब दर्ग्यातून अजमेरच्या दर्ग्याला गलेप झाला रवाना. गलेपची मिरवणूक काढत भाविकाकडून रेल्वेने गलेप रवाना. दरवर्षीप्रमाणे मिरजेच्या खाजा शमना मिरासाहेब यांचा उरुसाच्या अगोदर अजमेरचा उरूस असतो. अजमेरच्या उरुसानिमित्त दरवर्षी मिरजेतून खाजा शमना मिरासाहेब दर्ग्यातून खादिम जमाततर्फे अजमेरच्या उरुसानिमित्त मिरज दर्ग्यातून अजमेरला गलेप अर्पण करण्यासाठी तो रवाना करण्यात येतो. यावर्षी देखील 25 तारखेला मीरासाहेब उरुसाची सुरुवात होणार असून त्या अगोदर अजमेरचा उरूस असल्याने आज मिरजेतून खाजा शमना मिरासाहेब दर्गा खादिम जमातर्फे गलेपची भव्य अशी मिरवणूक काढत मीरासाहेब दर्ग्या ते स्टेशन चौकपर्यंत मिरवणूक निघाली आणि त्यानंतर रेल्वेतून भाविकाकडून अजमेर दर्ग्यासाठी गलेप रवाना झाला. हा गलेप अर्पण केल्यानंतर देशासाठी जे वीर जवान लढत असतात त्यांच्यासाठी आणि भक्त भाविकासाठी प्रार्थना केली जाते, अशी माहिती खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दिली.
सालाबादप्रमाणे अजमेरच्या उरुसाच्या निमित्ताने मिरजेतून हजरत खाजा शमना मिरासाहेब दर्गा येथून दर्गा खादिम जमाततर्फे दरवर्षी गलेतने मिरवणूक काढून ते मिरज रेल्वे जंक्शनपर्यंत येऊन वाजत गाजत सर्व फकीर आणि भाविक येऊन 12:30 वाजता रेल्वेनं अजमेरला गलेब या ठिकाणी हजरत खाजा शमना मिरासाहेबाचा गलेब अजमेरच्या दर्ग्याला उरुसामध्ये अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. इथून गलेब गेल्यानंतर मिरजेतील व सांगली जिल्ह्यातील आणि खास करून महाराष्ट्रातील सर्व भाविक अजमेर दर्ग्यामध्ये एकत्रित येऊन अजमेर दर्ग्यामध्ये सुद्धा वाजत गाजत त्या ठिकाणी गलेबची मिरवणूक काढून त्या ठिकाणी अजमेर दर्ग्याला गलेब अर्पण करतात. ही परंपरा अखंडितपणे दर्गा खादिम जमाततर्फे चालू आहे आणि देशातल्या सर्वच हिंदू मुस्लिम भाविकासाठी अजमेर दर्ग्यामध्ये गलेब अर्पण केल्यानंतर सर्वांना प्रार्थना आणि देशामध्ये सुखशांती नांदावी आणि देशासाठी आपले अहोरात्र झटणारे जे देशाचे सैनिक आहेत त्यांचा मनोबल वाढवावं आणि जे विरोधी शक्ती आहे, ते इतर देश आहेत, त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आमच्या भारतातल्या सैनिकांना ताकद द्यावं अशी अजमेर दर्ग्यामध्ये प्रार्थना करण्यात येते.